नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुलदेवतेला जाताना कोणतीही एक वस्तू घेऊन जायची. हो मित्रांनो, प्रत्येकालाच एक कुलदेवता किंवा kuldevi असते आणि कुलदेवतेची कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी प्रत्येकजण कुलधर्म कुलाचारही करत असतात. कुलदेवतांना आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहावी यासाठी अनेक पूजाविधी आपण करत असतो. अनेक उपास आणि व्रत वैकल्य सुद्धा करत असतो. देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊन तिचे दर्शनही घेत असतो. अनेक वस्तूंचा दान सुद्धा करतो किंवा अनेक वस्तू देवीला समर्पित सुद्धा करतो. तर मित्रांनो, आपल्या घरातील वातावरण सुखमय राहावे, कोणत्याही प्रकारची अडचणी, कोणत्याही कामामध्ये अपयश आपल्याला येऊ नये यासाठी आपल्या कुलदेवतेची कृपा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत गरजेचं आहे. ही कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची आई असते. अनेक जण कुलदेवीच्या तीर्थक्षेत्री जात असतात. आपल्याबरोबर नारळ, फूल, हार किंवा एखादा प्रसादाचा पदार्थ नैवेद्य घेऊन जातात. साडी, ब्लाऊज पीस अशा वस्तूसुद्धा घेऊन जातात, अर्पण करतात. परंतु आपल्या कुलदेवीला नेमकं काय आवडते, कोणती वस्तू आपण बरोबर घेऊन जायचं आहे याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जी वस्तू आम्ही सांगणार आहोत ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जातात तुमच्या बरोबर घेऊन जा गेलात तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल, तिचे कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवताच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची सुद्धा पूजा करणे आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असतील तर कोणाची kuldevi असेल, तर कोणाला दोघंही असतील, कुलदेव आणि kuldevi असं दोन्ही असतात. तर तुमच्या कुलधर्म कुळाचारप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच घरातनं बाहेर पडायचं आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेलं नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझ्या आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करून फुल अर्पण करून धूप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचं आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि ह्या बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे.
आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातून आपण आपल्या हाताने बनवलेलं नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेले पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा, त्यामध्ये तुमची भक्तीसुद्धा असेल, कुलदेवतेपर्यंत पोहोचेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्रात जातात त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीचे दर्शनाला जायचं आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेले नैवेद्य देवीला अर्पण करायचं आहे आणि ज्या वेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमची रक्षण करत आहेस, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्ण भक्ती पूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायचं आहे. थोडा वेळ प्रसाद इथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे. मंडळी, लक्षात द्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंश सुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो. ही अशी ज्यांची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्याला आपल्या हाताने बनवलेले पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. मोठ्या मुद्द्यावर असणारा मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेले पदार्थ खाऊ घालेल तर आईला काय वाटेल? पण तेच त्या जागी जर मुलाने स्वतःच्या हाताने घरी अगदी दही भात सुद्धा बनवला किंवा वरण भात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती आनंद होईल, तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील. कारण आई प्रेमाची भुकेली आहे. तसेच देवसुद्धा प्रेमाच्या भुकेला असतो. प्रेम हीच अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपण ईश्वरसुद्धा प्राप्त करू शकतो आणि म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आणल्यानंतर सगळ्यांना वाटा, नक्की तुमच्यावर कुलदेवता प्रसन्न होईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमची नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.